पण आलं पाहिजे बरं का.
बोला.
सांगली जिल्ह्यातील कामेरी गावमध्ये इस्लामपूरच्या रस्त्याला लागून एक स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये आज करणीचा प्रकार कोणीतरी केलेला आढळला. त्यामध्ये अनेक प्रकार करणीचे असे दिसून आले. एक तर झाडाला काळ्या कपड्यामध्ये आणि खिळमुळ मारलेल्या काही वस्तू आपल्याला आढळलेल्या आहेत. त्याबरोबर स्मशानभूमीमध्ये प्रत्यक्ष जे स्मशानभूमीमध्ये जाळलं जातं त्या ठिकाणी हे अघोरी प्रकार काही लोकांनी केलेले आहे. खरं तर असा अघोरी प्रकार इतके भयानक होता की त्या प्रकारामध्ये प्राण्यांचं काळीज असं मांस पण काही आढळलं, आपल्या लक्षात घ्या. ही फार भयानक अशी गोष्ट होती. लिंबू मिरची तर होतं, त्या अनुषंगानं अनेक करणीला आवश्यक असणार काही साहित्य आढळलं. म्हणजे एखादा सर्वसामान्य माणूस बघून भयानक होय असं वाटेल अशा स्वरूपाचं होतं. मी या निमित्तानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आवाहन करतो की असं करणी किंवा अघोरी प्रकार करून कुणाचंही चांगलं किंवा वाईट होत नाही. आपण घाबरून न जाता निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जाऊ.
बस.